संपूर्ण महाराष्ट्रासाठी आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. संपूर्ण महाराष्ट्र हादरला. महाराष्ट्राची झोप उडवणारी बातमी. एकवीस जून शनिवार काही मिनिटांपूर्वीची बातमी आहे मित्रांनो. तर याबाबत सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. राज्यात रस्ते अपघातांची संख्या सातत्याने वाढत चालली आहे. भरधाव वेगातील वाहने अनियंत्रित होऊन अपघात घडत आहेत. आताही असाच एक भीषण अपघात घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार बस आणि रिक्षा यांच्यात झालेल्या भीषण अपघातात चार जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक प्रवासी जखमी झाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड तालुक्यातील नारिंग्रे येथे हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की रिक्षाचा जागीच चुराडा झाला. विजयदुर्ग मालवण येथून बस नारिंग्रे येथे येत असताना हा अपघात झाला. रिक्षाचालकाचा रिक्षावरील ताबा सुटला आणि रिक्षा एसटीला जाऊन धडकली. घटनेची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले आहे. पुढील बातमी बघा. पुणे जिल्ह्यातील जेजुरी मोरगाव रस्त्यावर स्विफ्ट कार आणि पिकअप टेम्पोचा भीषण अपघात बुधवारी झाला. या अपघातात एका महिलेसह सात जणांचा जागीच मृत्यू झाला. सायंकाळी सव्वा सात वाजण्याच्या सुमारास जेजुरी मोरगाव रस्त्यावरील किर्लोस्कर कंपनीजवळ एक ढाबा आहे. या ढाब्यासमोर भरधाव वेगात असलेल्या कार आणि पिकअप टेम्पोची धडक झाली. हा टेम्पोतून येथे काहीजण साहित्य खाली उतरवत होते. नेमक्या याचवेळी ही धडक झाली. अपघात इतका भीषण होता की आठ जणांचा जागेवरच मृत्यू झाला तर पाच जण गंभीर जखमी झाले.